थोडं मागे.
या ना.
हो, एकच मिनिट, एक मिनिट. आता जिथं बघ आता. इथे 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 घ्या बोलता.
घ्यायचं, हा.
हां.
टेस्ट करून घेऊ.
हां.
हॅलो.
एक मिनिट थांब.
तिकडे बघ, तिकडे बघ.
फोटो काढ.
फोटो काढतो.
याचं घेऊन घेतो, थांबा, हे सॅम्पल.
नाही राहू दे.
मी डॉक्टर नरेश पाडवी, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय NANDURBAR. आजपासून आज 11 डिसेंबर ते 17 डिसेंबर या काळामध्ये जिल्हा रुग्णालय अंतर्गत जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समध्ये जेवढे शासकीय रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये आपण सिकलसेल आजार याचा सप्ताह साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आपण या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 20 लाख लोकसंख्या आहे, त्यापैकी 16 ते 17 लाख आपल्याला टेस्टिंग करायचे आहेत. त्यापैकी ह्या आठवड्यात जवळजवळ आपण 1 लक्ष टेस्टिंग करायचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. कारण आपल्या जिल्हा हा ट्रायबल जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे आणि त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात सिकलसेल हा आजार आपल्याला आढळतो आणि त्यात जर उपचार झाले नाही तर मृत्यू पण संभवतो. त्यामुळे आपण त्याबद्दल एक आपल्या रुग्णालयाकडून निर्मूलन एक अभियान राबवत आहोत. तर त्याच्यामध्ये मी सर्वांना आवाहन करतो की सध्या 1 ते 40 वयोगटातील जेवढे व्यक्ती आहेत त्यांनी आपली सर्व आपल्या जवळच्या शासकीय रुग्णालयात जाऊन चाचणी करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला सिकलसेल हा आजार आहे की नाही याची खात्री करून घेता येतील. आणि त्यानंतर त्या आजारामध्ये बरेच लोकांना त्रास होतो, ताप येतो, रक्त कमी होते. नंतर आपलं जे ANC mother आहे, जे गरोदर माता आहे, त्यांना कधी कधी गुंतागुंतीची प्रसूतीलासुद्धा सामोरं जावं लागतं. बऱ्याच वेळा सिकलसेल क्रायसिसमध्ये रुग्ण अचानकपणे दगावतो आणि अशा रुग्णांचं लाईफस्पॅन म्हणजे जीवन जगण्याचे जे वय असतं ते फार कमी असतं, त्यामुळे आणि वारंवार त्यांना रक्त चढवावं लागतं, त्यांना ॲडमिट व्हावं लागतं. हा त्यांच्या याच्यावर एक आर्थिक भारसुद्धा असतो. तर त्यांनी आपण वेळोवेळी जर त्यांची चाचणी होऊन त्यांचं निदान झाले तर त्यांना प्रोफायलॅक्सिस म्हणजे रोग वाढू नये यासाठी आपण जे औषधोपचार करतो ते औषधोपचार वेळीच होतील आणि त्याच्यानंतर त्याचे उपचार झाल्यानंतर त्याचं जीवनमान व्यवस्थित राहील आणि जे सिकल सेलचं प्रमाण आहे, तसेच आपण आपल्या याच्यात सिकल सेलची जर त्याचं निदान झालं तर आपण त्याच्या मॅरेज काउन्सिलिंग म्हणजे लग्नामध्ये कुठल्या सिकलसेल जर ग्रस्त असेल किंवा सिकलसेल कॅरियर असेल त्यांनी लग्न करू नये किंवा लग्न झाल्यानंतर त्यांनी कुठल्या पद्धतीने काळजी घ्यावी याबद्दलसुद्धा आपण या अभियानात मार्गदर्शन करणार आहोत. तरी मी असे आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात 1 ते 40 वयोगटातील लोकांनी यात आपली तपासणी करून घ्यावी आणि आपलं निदान करून घ्यावे. त्याच्यानंतर आपल्या या जिल्ह्यामध्ये आपण एक सिकलसेल नियंत्रण कक्ष स्थापन केलेला आहे. त्या नुसार त्याच्यात आपण DBS आणि HLLद्वारे सिकलसेल याची तपासणी करून घेत आहोत आणि सिकलसेल नियंत्रण कक्षाद्वारे रोगाचा प्रचार, प्रतिबंध, निदान आणि व्यवस्थापन तसेच सरकारी योजनांचा लाभ मिळण्यास आपण मदत करत आहोत. तसेच रोग प्रतिबंधात्मक म्हणजे प्रिव्हेन्शन आणि लक्षणात्मक म्हणजे जे त्याला लक्षणं आहेत, जे सिम्पटम्स आहेत त्या पद्धतीने आपण त्याला हायड्रॉक्झियुरिया आणि फोलिक ॲसिड ह्या टॅबलेट्स देत आहोत आणि गरजेनुसार सिकलसेल व्यक्तीला आपण मोफत रक्त पुरवठा सुद्धा करत आहोत. तसेच प्रसूतीपूर्व गर्भजल तपासणीसाठी आपण BMT centre Borivali येथे तसेच संकल्प फाउंडेशन मार्फत मोफत तपासणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच असे जर सिकलसेलग्रस्त असतील त्यांना आपण त्यांना संजय गांधी निराधार योजनेमध्ये 1500 रुपये मासिक त्यांना आधार मिळू शकतो. तसेच महात्मा फुले आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनामध्ये सुद्धा सिकलसेल रुग्णास हिप रिप्लेसमेंट किंवा त्याला काही AVN of head of the femur किंवा सिकलसेल क्रायसिस किंवा थॅलेसिमिया असा जर मेजर याच्यासाठी आपण 5 लाख प्रति कुटुंब देतो. तर आपण या काळात आपण आपले निदान करून घ्यावे. 11 ते 17 डिसेंबर या काळात आपले निदान करून घ्यावे व या सर्व गोष्टींचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. धन्यवाद.